न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
आज गणरायाचं आपण भक्तिभावे रूपाने आपण सगळ्यांनी सहर्ष स्वागत केलं आहे. खऱ्या अर्थाने आज आपण संपूर्ण अकोले तालुका या गणरायाच्या आगमनामध्ये तल्लीन होऊन गेलेला आहे. साधारणतः 11 वाजल्यापासून आपण सांप्रदायिक मंडळीच्या समवेत आपण रायाचं इथे आगमन केलं आहे. मला वाटतं आपण हे 7 दिवस आपण एकदम सगळ्या प्रकारचे कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठल्या राजकारणात आहे, ह्या सगळे सोडून सगळ्या अकोलेकरांना मी एक आवाहन करेन की आपण एक चांगल्या पद्धतीनं एक सांस्कृतिक सांप्रदायिक वारसा या अकोले तालुक्याचा जपण्यासाठी सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव मंडळ आपण सगळेजण या एकत्र येऊन आपण गणरायाची मनोभावी सेवा करूया आणि चांगल्या पद्धतीनं आपण हे सांस्कृतिक कार्यक्रम आपण 7 दिवस आपण सांस्कृतिक कार्यक्रम घडवून आपण नक्कीच एक आदर्श निर्माण करूया की अकोला तालुक्यातील अकोले आयडॉल हा भविष्यामध्ये महाराष्ट्रात कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर जाऊन तो उद्या परफॉर्मन्स करेल आणि अकोल्यात मी पण अकोल्यामध्ये अकोले आयडॉलमध्ये भाग घेतला म्हणून महाराष्ट्रातल्या एखाद्या चांगल्या ठिकाणी गायला गेलो असं नाव काढील. म्हणून आपली कन्सेप्ट वेगळी, एक प्रत्येक गोष्ट वेगळी आहे की कुठल्या तरी क्षेत्रामध्ये नाविन्य कमवण्यासाठी आपण एक व्यासपीठ तयार करून देणं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण त्या समाजाला, त्या घटकाला आपण पुढं नेण्याचा आपला एक मानस आहे. म्हणून आज सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव एक चांगल्या पद्धतीने एक सांप्रदायिक सांस्कृतिक काम करतं आहे. नक्कीच आपल्या सगळ्या मंडळाच्या वतीनं मी अकोलेकरांना आवाहन करेल की आपणही या कार्यक्रमात या मंडळाच्या ज्या काही अकोल्याच्या जडणघडणीमध्ये आपण सहभागी व्हावं आणि हा उत्सव साजरा करावा, हीच नम्र विनंती. आज गणराय.